परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 16 July. सातत्याने व सावधपणे साधना. आपण प्रपंच करून परमार्थ करतो आहोत. हे दोन्ही साधत असताना प्रपंचातील अडचणी परमार्थाच्या आड येणार हे गृहीत धरावे. ध्यान करत असताना, naam घेताना प्रपंचातील व्यग्रतेचे विचार त्रास देणार. आपल्याला हवे तसे वातावरण अवतीभोवती कायम राहील असे नसणार. परमार्थ करतो म्हणून कुणी आपल्याला विशेष सवलत देईल असे नाही. आत्ताच्या परिस्थितीत आपण प्रत्येक प्रकृतीत भगवंत पाहू शकत नाही, तसा बोध आपल्याकडे नाही ही वस्तुस्थिती आहे. अशावेळी प्रतिकूल व्यक्ती, प्रतिकूल परिस्थिती समोर आली की साधकाची गडबड उडते, मनाला अत्यंत व्यग्रता येते. कधीकधी तर साधकाला हे काही नकोच अशी आगतिकतेची भावना निर्माण होते. यातून सुटण्यासाठी मग तो सत्संगतीत आधार शोधतो. साधनेतून आपल्याला आधार मिळेल आणि आपली सुटका होईल असे त्याला वाटते. मात्र अशा प्रसंगातून बाहेर पडल्यावर त्याची आगतिकता निघून जाते आणि तो पुन्हा पूर्वीच्या जीवनात मशगूल होऊन जातो. संकटाच्या वेळी निर्माण झालेला सद्गुरूच आपल्याला संकटातून वाचवतील हा उत्कट भाव ओसरतो. याउलट जेव्हा अनुकूल परिस्थिती अवतीभोवती असते, सर्व काही उत्तम चाललेले असते, तेव्हा आपण स्थिर, शांत आहोत, सुखी आहोत, आपले सर्व चांगले चाललेले आहे असे वाटते. तेव्हा साधक बेसावध राहण्याची शक्यता असते. उत्तम परिस्थितीमुळे आपण सुखी आहोत की सद्गुरूंवरील नितांत श्रद्धा, भक्ती तसेच नियमित साधना यामुळे सुखी आहोत हे खरे तर त्याला कळेनासे होते. एकूण सर्वच बऱ्या वाईट परिस्थितीत मन कायम स्थिर समाहित राहण्यासाठी सद्गुरूंवरील साधनेवरील श्रद्धा, निष्ठा टिकवून ठेवण्यासाठी नियमित ध्यानाची बैठक आवश्यक आहे. ध्यान सजगतेने करणे महत्त्वाचे आहे. ध्यानाला बसल्यानंतर आपण विचारांकडे साक्षीत्वाने पाहण्याचा अभ्यास करतो. चांगल्या विचारांमागे वाहवत जायचे नाही आणि त्रास देणाऱ्या विचारांमुळे व्यग्र व्हायचे नाही. दोन्ही प्रकारच्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहायचे.
हे साक्षीत्व साधणे फार गरजेचे आहे. जसे आपण चित्रपट पाहतो, ती चित्रे सलग असतात, तसे मनामध्ये सर्व प्रकारचे विचार सातत्याने येत राहतात. खरे पाहायला गेले तर दोन चित्रांमध्ये अंतर असते, थोडी कोरी जागा असते, पण ती आपल्याला जाणवत नाही. ध्यानामध्येही असेच होते. एक विचार उठतो, मावळतो, दुसरा विचार उठतो. या दोन विचारांमध्ये वस्तुतः क्षणिक अंतर असते, पण ते आपल्या लक्षात येत नाही. विचार सलग चालू आहेत असे वाटते. सातत्याने व सावधपणे रोज आपण ध्यान करत गेलो आणि साक्षीत्व जमू लागले तर दोन विचारांमधील ही कोरी जागा लक्षात येते. ही जागा म्हणजेच निर्विचार शांत स्थिती. या ठिकाणी जीवाला क्षण क्षण आत्मबोध प्राप्त होत असतो. या अभ्यासाने हळूहळू मन व्यवहारातही अलिप्त शांत राहण्यास मदत होते. यासाठी थोडा काळ जावा लागतो, पण हे नक्की जमते. म्हणून साधकाने मनाशी पक्के ठरवावे की हे जीवन आपल्याला अशा साधनेसहित उत्तम प्रकारे जगायचे आहे. मानापमान, सुखदुःख, निंदास्तुती इत्यादी द्वंद्वे जीवनात असतानाही कणखरपणे जगायचे आहे. घाबरून जायचे कारण नाही. याच जीवनात प्रपंच आणि परमार्थ सांभाळून साधनेने व गुरुकृपेने आपण शांती समाधानाला प्राप्त होऊयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.